ए तुला काय सांगितलं होतं ग? शिरा कर म्हणलं तर पोहे केले. काय खडे काय शेंगदाणा लागला, दात कानारला माझा. या म्हाताडीने एक डोकं खाल्ले.
बघून खाता येत नाही का जास्त जरा थोडं? हा तुम्हाला ना आणि वाचा वाचा खायला लागत दिलं का जरा बघून खायचं.
अगं पोट, अगं पोटात काही नसल्यावर कष्ट तरी कसे होणार? शेतात जायचं म्हणलं पोटात नको. तुला जे सांगत ते ऐकूच नको. तू भांडू भांडू भुसकाट पाडले माझं, वैताग आणलाय पार तो.
बया मी का भांडत तुमच्या संग? हा दूध भाकर आता आज कधीच्या नावात पोहे केले रोज गोड खाऊ खाऊ म्हणलं तुम्ही दमला असाल. आता शिरा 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 कवर शिरा
अगं तुला काय करावं या म्हाताडीला मी मुस्काट फोडी बरं का आत आले आता. याला वैताग आला.
फोडा मुस्काड फोडा, नाहीतर मनापासून हेच केलंय मी तर रागवला का मुस्काड फोडा. हा
आणि तू एवढी ऐकते का? लगेच पोराला नाही तर पोरीला फोन, लगेच कळला ती माझी. आणि तू
हा नाहीतर पण ती माझ्या संग लय छळून बसला ह्यो बाबा. आता ना म्हातारपणाला बी लय माग लागतो. शिरा शिरा नुसता शिरा.
अगं पोट आहे, म्हातारे माणूस आहे, दात नाही, काही ताकद नको का कष्ट करायला? तुला काय जात आत काय काम करते का तू आत? नुसते भांडे स्वयंपाक करीत नाही. आणि ह्या म्हाताडीने डोकं पिकावलं म्हणजे आईला कुठं कटाळा आला बस, कुठं जावा तिच्या आईला सकाळ जातो मी आता. तू बस इथं पिशी भरीतो जातो पंढरपूरला.
हा
बरं तिकडं.
ते टाका पंढरपूरला माया पाचेला कोण देत तुम्ही लहान नाही तर बसून ते लेक गेलाय सोडून मायापाशी.
अगं अगं
बया येऊ ना दगडा एखाद्या बाहेरला मला मारणार आहे. हम्म, मी जाते तिकडे लेकाकड, मग तुला कळलं इथं, तुम्हाला कळलं मग कसं असतं इथं.
अगं जा, गेली तर गेली. मी चट गावात कोणाचं माझ्या मित्राकडे जाऊन खाईन. तू वाचून काय नाही रे डंगरे होय तिकडे, मग तिकडे तू कुठं जायचा? पार व्हायचा झाली ऐकतो नाही भो. आईला काय करावा, कुठून पस्तावा झाला बा लगीन करून घे. ए देवा रे, काही हिला उचलायचं मला उचल व्हायच्या आईला सगळं.
काय तमाशा केला बाई बाया बाबा, हे शिरा करते शिरा शिरा करते.
अरे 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 नुसतं दोन घास शिरा मागितला, तूप टाकून पाताळ करून गिळता येईना असा तर तो पोहे केले, खडे घातले का काय, शेंगदाणे घातले का काय, आणि नुसतं दात काढायला म्हणलं किती वर किती राव तू.
मी जाते इथून. या, ये रे बाबा, येऊ बा कसा आळ घेतोय माया, मी कशाला खडे घालू, मी जाते निघून.
नाही नाही तूच राहा, तू राहा आता ना. मी माझं आता डोकं पिकडे, आता मी चाललो. नाही राहत, येत नाही मग तिकडं म्हातारडे वैताग आणलाय पार राव, कठाळा आणलाय, जगावा का नाही असं केलं या म्हातारडीनी राव पार. अरे काय, अरे वैताग म्हणजे मारी मी असं मारून आता मार डोकं आज डोसकं गेलं म्हणजे.
अण्णा झालं काय एवढं तापायला तुम्हाला?
अरे अरे रोज दूध भाकर, आज म्हातारीला म्हणलं नाश्त्याला मला रवा कर पाताळ, हा गिळता येईन, तूप टाक दूध टाक.
हा.
हा
म्हातारीने पोहे केले आणि त्याच्यात शेंगदाणे, एक शेंगदाणा लागला दात दुखायला लागला माझा. कळत नाही का तिला म्हातारपणी पण काय. आता ना तू खोटं नाही सांगत, माय काठी असती ना दिवस मारले.
अण्णा आमटायची ना धरून मग
ए याडा बिड्या आहे काय म्हातारपणात कुठं हानी जास्त काय मारामारी करायला सांगतो हा
त्याला काय होतंय मग?
ऐक ना, तरुणपणी लय दबकावली म्हातारी ना तुला ना लय हाणायचं बी. अरे किती टाइम आला तर पिव पिव मारली.
पियो पियो दारू.
हा पण नाहीच भाऊ, तोंडाला तोंड देतीच बस होतोच ना येड्या. अरे काय नुसती नुसती रांधीन.
अण्णा ह्या बायका आहेत ना अशाच असतात. तुमची काय मै काय जालेची काय, बायका म्हणलं का आलीच किरकिर.
ए माय नाही
हा तोंडाला तोंड.
खरं खरं सांगू का, आज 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 वाटलं होतं बरं का एका ठोक्यात, पण असं वाटलं मोरडी पडडी मेली म्हातारपणी कोण आहे म्हातारच्या आईला, पण ते किंवा येते राव त्याची ती तशी बरी पण आहे रे, पण आता काय करावं राव.
खरं आहे ना, खरं आहे.
पण आज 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 मी आज नाही भाऊ त्याच्या आईला नाही आणलं नाही रे.
चालायचंच अण्णा आता. मग हाणलं बिनलं काय
पण ऐक ना, दात म्हातार काय पोटाचा विचार करणार राव, कष्ट करू.
आहे ना, तेवढं आहे काय. अहो पण आता अण्णा तुम्ही समजून घ्यायचं, नानीच्या आता डोळ्याचं दिसला नसेल खडा एखादा शांगदाण्यात, काय करतात.
अरे म्हणलो मोतीबिंदूचं ऑपरेशन करू, लेखा जा ऐकतो नाही.
होय
म्हातारी आगावलंय रे.
आहे नाही आता काय नानी मला माहित नाही होय आता. हा चाल
अण्णा तापले तरी तिकडेच बघत आहेत बर का.
नाही नाही माझं तुला अजून असं असं अजून जाऊन खरंच आणू शपथ शपथ.
मग तसं वाटत का नानी काठी घेऊन येते असं वाटत आहे.
नाही नाही ते तुम्ही बेकार आहे दोघं.
अण्णा जाऊ नाही नाही अण्णा
तुम्ही माझं दुःख आहे ना वाटून नाही घेत, त्याला आणखी टांगी टांगू आणतो मग.
मग
नाही हो अण्णा तसं नाही अण्णा. मी काय म्हणतो अण्णा, हे पा तुम्ही ना ताण नका घेतो, आपली उलशिक संध्याकाळी घे जायची आणि ढाब्यावर जेवायला जायचं, काय ताण घ्यायचा मग.
अण्णा संध्याकाळी त्याला अण्णा येऊन घेऊन
काय म्हणता म्हाताऱ्याच्या गळावर.
अन्न हे आणतो का काय आणतो, कोणची आणतो?
कोणती कोणती तुम्हाला कोणती लागेल?
भिंगरी
अयो
अयो करा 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 भिंगरी ग भिंगरी.
आला धरून मायला.
बसा.
ती म्हातारी खिडकीतून डोळे वाचून बघत बर का अण्णा.
नाही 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 गप्प केली आता मी.
नाही तर तुम्ही करताना राडा भिंगरी घेऊन आणि म्हातारे आमच्या मागं काठी घेऊन सकाळी, असं काही करू नका.
नाही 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 आता नाही आता नाही. तू ऐक,
पैसे घेणं चल ना लगेच घे ना.
लगेच
मग आता फाटीवर जायचं म्हणलं
हाय का?
तू जा, तू घाल ना आज एखाद दिवशी, म्हातारा माणूस आहे याला काय किव येते.
खरे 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 ज्याला असाच आहे तुम्हाला सांगतो, नुसता याच्या त्याच्या खिशावर त्याची नजर. हा
नाही भाऊ, पैसे नाही माझ्याकडे, पैसे नाही, मी चाललो, तुम्ही बघा.
हाय का हाय का? मी मी बघतो त्याच्याकडे. अण्णा तुम्ही नका काळजी करू, भिंगरी जा जा.
जा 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 घेऊन ये, घेऊन ये घेऊन ये घेऊन घेऊन घ्या घेऊन. म्हातारी कुठे गेली गेल्या म्हातारी?
अ अण्णा, अहो ती नाणी काय बडबड करीत आहे तुमच्या नावाने, पिशवी भरून गेली एवढं बडबड.
अरे गेली असेल, कुठे जायची, वावरात गेली असेल, वय तिकडे जा तू पळ. वावरात गेली असेल लगी कुठे गेली बडबड करीत.
अण्णा हळूच चल.
अण्णा हळू.
ए, माझं ना म्हातारी नाही ना, आपण जर पार भाऊ काय काय आण वाटतं ना रे मला.
कशाला मग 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 कशाला भांडणं करायचे मग अण्णा तुम्ही?
हे शोधावं लागलं म्हातारी माझ्या, शोधून काय करायचं आता तुम्ही तरी सांगा, म्हातारी कुठे शोधायची रे?
कुठं गेली आम्हाला काय माहिती अण्णा, तुम्हालाच माहिती.
डेपोटी जायचं का?
डेपुटीकडे काय सांगायचं जाऊन?
हा
अरे मी सांगतो ना राव, मी पाया पडतो, चुकलं, भांडणं झाले बो.
ते डेपुटी आधी दारू पेले म्हणून आपल्याला हे करीत.
हा प्रेम होत का अण्णा तुमचं?
नाही नाही, चला चला चला. लय जीव रे ओ अरे
चला.
हम्म जीव लय भांडण बरा.
लय जीव, चुकलं भो, काय आता, चल चल.
हम्म चल नका टेन्शन घेऊ, डेपुटी काय आपली नाणीला शोधून देते. हा
काय झालं अण्णा?
डेपोटी, अरे थोड्या कुरबुरी झाल्या म्हातारीच्या माझ्या, सकाळी जरा किरकिर झाली.
बसा इथं बसा. हम्म
अरे म्हातारी गायब आहे, अरे कुठं गेली काय कळा ना.
नाण्याची तुमची
हा ना, सकाळी जरा मी खवळलो म्हातारीला, तो म्हातारी गायब आहे काय पेलो मी.
तुम्ही तुम्ही दारू पेले काय?
हा भाऊ डेपोटी करत भाऊ थोडी पेलो हे काय.
हो वा बाप काय यायला लागला? अरे नालायक हो अण्णा, दारू पाहिजे काय तुम्ही?
अहो नाही हो डेपुटी, आम्ही नाही पाजली, अण्णांनीच आम्हाला दोघाला पाजले आज.
अण्णा हे काय चालू केलं गावात आपण हे केलं तुम्ही दारूबंदी केली, तुम्ही प्या प्यादा लागले लोकांना.
हा ना, ते झालं भाऊ चूक मागून म्हातारी गायब झाली, आपलं डोस खराब झालं भाऊ डेपोटी.
आणि नाणी संग काय भांडणं केलं तुम्ही नाणी संग?
झाली किरकिरी, आता काय जेवणावरून झाली, नाश्त्यावरून होत नाही काय, अशी होऊन भांड्याला भांड्याला नाही का रे डेपोटी. हे काम कर ना, मग फोन लाव ना, कुठे बघ ना ते.
नाणी आता घरी नाही का?
नाही ना, रुसून गेले सकाळपासून, म्हणून तर मी थोडा
दुपार दुपारपासून.
काय माणसं आहेत तुम्ही, सकाळपासून रुसून गेले तुम्ही दारू पिता इकडं.
घोळ झाला. हा ना,
आता कोणाकडे गेले काय?
पोराला मिलिंद लाव बरं फोन डेपोटी.
काय अण्णा तुम्ही बी म्हातारपणाला भांडणं चालले ते आता.
काय करणार आहो आता?
हॅलो मिलिंद. हा हा रे आल आल. अरे मी बोलतोय, तुझा नंबर काय हे नाही का काय? अच्छा अच्छा गाडीवर होय. पण मी काय म्हणतोय, नानी आली तिकडं नाही? बरं बरं काय नाही काय नाही, तुला करतो थोडा वेळ फोन. नाही तिकडं बी त्याचा परत फोन आला.
हो कुठे गेली असं?
हॅलो अरे काय नाही काय नाही, तुला सांगतो मी, नानी गावात गेली असेल कुठं तरी म्हणून तुला मला दाबा म्हणले तिकडं आली काय, सॉरी अण्णा म्हणले तिकडं आली का काय. हा नाही करतो तुला फोन. त्याचा जेवायला घोर लागला ना. आणि आता दुसरीकडे कुठं बघायचं?
डेपोटी तू मोठ्या पोरी लाव बरं, अलका लाव फोन, तिच्या गेली असेल, तिच्या जीव आहे तिचा.
अलका ताईच्या नवऱ्याचा आहे का फोन नंबर?
ए
हा पाहुणे हाय हाय. राम राम. हा डेप्युटी बोलतोय. काय चाललंय? पण मी काय म्हणतोय, सासूबाई आल्या का तिकडे? नानी नाही दुपारी?
नाही म्हणले ते.
अयो
आता
आप लहानी लहानी अक्कीला लाव बरं, लहानी
आता कुठं गेली म्हणा? हा
डेपुटी
अक्कीचा नंबर असा तर बघ रे कुठेतरी म्हातारी आता. ए डेपुटी हातपाय गळाले बुवा आपले.
बरं थांबा ना, थांबा ना, हातपाय गळायला लगेच बोलत आहात तुम्ही सगळं तुम्हीच,
आसन आसन
अरे
आणि तुमचे हातपाय बी गाळून घ्या. दोन मिनिटं थांबा ना. हॅलो अक्के, हा अगं ते नानी आली तिकडं? नाही मग कुठं गेली कडे नानी? बरं ठीक आहे, तुला लावतो थोडं वेळ. अरे गेली नाही कुठं, दवाखान्यात बिवाखान्यात गेली असेल. काय नाही, काय काळजी करते तू? मी सहज विचारलं तुला, ती दिसली नाही ना इथं म्हणून. बरं बरं चालेल. तिकडे बी नाही.
अयो
डेपुटी आका मिलिंदकडे नाही आणि आकीकडे नाही आणि ती ताईकडे नाही.
हा नाही नाही. हा
मला वाटतं किडनॅप केली कोणतरी.
हे टोला पाहिजे. किडनॅप काय यायची?
काय बोलतोय
किडनॅप मध्ये म्हातारीला कोण किडनॅप करीन आता?
काय भरोसा आहे डेपुटी.
येडा आहे का तू?
नालायका हो, किडनॅप करीन म्हातारी, किडनॅप करतो नाही आता.
ए डेपुटी ए मी चुकलो भांडलो, पण मला ना आता करमाला म्हातारीशी उभं वारं सुटलोय. अरे कुठून शोधायला कोणतरी माया म्हातारीला.
झाल्या निघ आता इथून, आपल्या येईन नाही.
हा
चल पाहतो आम्ही अण्णा
मी
हा ना हा ना
डेपुटी पाहतो
खालच्या आईला पाहतो मी डेपुटी.
पुढं पाहत आहे नालायक होती अण्णाला आणले दारू पाजून आणि इकडे तर मायापाशी आणून सोडलं का?
पाहतो.
गेले आहे का बघले असे तुमचे जोडीदार दारू पाजून तुम्हाला आणून सोडून गेले पळून.
ए जाऊ दे भाऊ डेपुटी, चुकलं माया गुन्हे ना. कस काय बुद्ध सुद गेली कुठं, भांडणं गेले आणि ती गेली. पाय रे माय म्हातारीला घोर लागलाय भाऊ जीवाला. म्हातारी आपण तर जगायचंच नाही भाऊ डेपुटी, शोधणार रे. चुकलं माय भाऊ, बोललो असं भांडलो असं पाहिलं रे कुठंतरी. ए डेपुटी बघला
अण्णा मग एवढं सगळं कळत आहे तुम्हाला, मग कशाला कुरबीर करायची? हा खाण्यावर कुरबीर करत असेल का? दिवसभर तिला काम राहतंय एकट्याच्या मागं सगळं तुमचे गुरं घेऊन ठेवले तुम्ही, गाय आणि ते ते गायाचं करायचं, तुमचा स्वयंपाक, दिवसभर ती काही ना काही करीत असती. आणि सकाळ सकाळ तिला भांडतोय, तिचे गुडघे दुखत येतं, त्या डोळ्याने दिसत नाही तिला, ते लाडीगुड लावून ऑपरेशन करायचं, ते सगळं भांडत बसतो तुम्ही. तिला सुधरतेत का काम आता? तुम्ही उलट तिला मदत करायची की तिला बोलू लागतात? काय बोलतात तुम्ही? रुसून नाही जायचे तर काय होईल? ती रागीट आणि तुम्ही रागीट.
हे चुकलं असन भाऊ. आता एवढ्या वेळाला पोलिसात चालणार, चाल शोधून दे भाऊ मला, मी परत आयुष्यात एक शब्द नाही वाकडं बोलायचं चालणार.
आता पोलिसाकडे जायचं का?
हम्म चाल भाऊ शोधून दे, चालणार.
बरं बरं नका रडकुटे आणू. नानी सकाळी दुपारीच माझ्याकडे आली, तुमचे भांडणं लागले का? तान तान करीत वाटाणी चालली होती. मला शंभर टक्के डाऊट आला, भांडणं झाले तुमच्या दोघांचे. तिला बाजूला घेतलं, तिला घरी म्हणलं चल घरी बघू आपण काय झाले. हिला इथं हिला आणलं, ही चहा बी पाजला आणि हिला सांगितलं तिला जाऊ नको देऊ. तिला समजून सांगितलं, म्हणलं आजचे दिवस थांब इथं, मग उद्या बघू आपण सकाळी. एक काम करा तुम्ही आता, तुम्ही ना सकाळच्या भरी चहाच्या टायमाला या, बरोबर नानी इथं असन, चहा पित असली तुम्ही या, बरोबर तुम्ही जा जागेवर तुमच्या दोघांची हे होईल. आणि मी बरोबर नानीला नाही हिला सांगतो घरी आणून घालायची. <laughs> आता कोण झाले का?
हे बघ
<laughs> मला माहिती आहे तुमच्या दोघांचं.
चाल हे जाऊ का?
हा हा मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय डबा आणून ज्याच्याकडे देतो, थोड्या वेळाने डिग्याकडे लावतो, जेवा आणि तिथंच झोपा.
हा झोप.
हा, आणि डिग्याला काही बोलू नका, आम्हाला माहिती आहे म्हणून नानी इकडे आली ना, डिग्या गपासकेच बोलून जायचा.
चालेल चालेल चालेल.
हा, दमानी जा, दमानी जा, दमानी जा, हळूच.
चालेल चालेल.
आईला म्हातार याला म्हणतेत प्रेम.